लोकांना किंवा जनतेला जे avinash jadhav खळखट्याक करताना दिसतात, खरं तर दादांची सुरुवात राजकारणामध्ये कधीपासून झाली? आणि याला जोडून एक प्रश्न आहे की मनसे हे कधी तुम्ही ऐकलं किंवा बघितलं, म्हणजे त्यावेळेला तुम्ही किती लहान होता वगैरे?
अरे मी मा मी खरा फॅन राज ठाकरेंचाच होतो. मला चांगला आठवतोय तो दिवस. दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला माझ्या शाळेतनं आम्हाला मॅरेथॉनसाठी आणलं होतं. सतीश प्रधानांची मॅरेथॉन इथे व्हायची. त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना शाळेतनं ते पकडून आणायचे, त्यावेळेला ते लावायचे आणि बाई तिथे गर्दी करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना घेऊन यायचे. सो तिथे आलो होतो आणि त्यावेळेला राज ठाकरे साहेबांचं भाषण सुरू होतं. अतिशय यंग तरुण, असे लांब केस, सद सदरा घातलेला असा तो अतिशय सुंदर देखणा तरुण व्यासपीठावर उभा होता. आणि त्यांनी भाषणाला सुरुवात केल्यावर एक दोनच शब्द ते म्हणाले. ते म्हणाले की कोणी असा उभा आहे, कोणी असा उभा आहे, अशात मला भाषण करता येत नाही. आणि तो त्यांचे जे पहिले काही शब्द होते तेच माझ्या आयुष्यावर त्यांच्या बाबतीमध्ये छाप तोड सोडून गेले.